श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या शुक्रवार आहे, रथसप्तमी आहे आणि पिंपळाच्या झाडाला उद्याच्या दिवशी ही एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व प्रकारची पापे, वाईट कर्म, वाईट भोग, दैन्य, ताप, इडा पिडा, अडचणी या नष्ट होऊन आपलं दारिद्र्य देखील नष्ट होत असतं. तर पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. यासोबतच पिंपळाच्या झाडामध्ये ब्रह्माचा देखील वास असतो, ब्रह्मदेवांचा वास असतो, महादेवांचा वास असतो, सरस्वती, लक्ष्मी आणि दुर्गा माता म्हणजेच पार्वती माता यांचा देखील या वृक्षामध्ये वास असतो. यासोबतच आपले जे पूर्वज आहेत, ज्यांना आपण पितर म्हणतो, ते आपल्या पूर्वज असतात, त्या पूर्वजांचा देखील या झाडामध्ये वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचंच एक रूप मानलं गेलेलं आहे. यासोबतच मानवाच्या हातून कळत न कळत जे काही वाईट कर्म होतात, या वाईट कर्मांचा नाश देखील पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर आपल्या होत असतो. तसेच पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्राचे निवासस्थान देखील पिंपळ असं मानलं गेलेलं आहे आपल्या शास्त्रांमध्ये. पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद भेटत असतो. यासोबतच आपले 9 ग्रह जे आहेत ते देखील शांत होत असतात ज्यावेळी आपण पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाची जर आपण दररोज नित्य पूजा केली तर त्या पूजेमुळे असंख्य देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात, त्यांचे आशीर्वाद, कृपाशीर्वाद आपल्याला भेटत असतात, अक्षय पुण्याची प्राप्ती मिळत असते. आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे, त्याची प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले अनेक प्रकारची जन्मोजन्मीची जी पापे असतात ती देखील नष्ट होतात आणि आपल्या अडचणी दूर होण्यासाठी मदतही होत असते. तर अशा या दैवी झाडाला उद्या आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. उद्या रथसप्तमी आहे, याच्याबद्दलची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनला देखील प्रेस करा आणि ऑल या बटनाला देखील प्रेस करा की ज्यामुळे तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन जे माझं आहे ते सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही माझा व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या घेऊन जा.
स्वच्छ तांब्या घासून धुवून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घ्या. आता जे खूप सर्वसाधारण लोक असतील, म्हणजे नुसतीच बाहेर काही काही लोक राहिलेले असतात, त्यांच्याकडे जर नसतील या धातूचे तांबे म्हणजे तर काय करावं, तर तुम्ही स्टीलचा तांब्या घेतलात तरी देखील चालेल. मात्र प्रयत्न करा की तांब्या हा तांब्याचा किंवा पितळेचाच असावा, याचा नसेलच तर काही हरकत नाही, तुम्ही स्टीलचा देखील घेऊ शकता. आता या तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं केसर घालायचं आहे. केसर घातल्यानंतर थोडंसं अत्तर घालायचं आहे आणि याच्यासोबतच आपल्याला लाल चंदन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते देखील घ्यायचं आहे. एखादी जर वस्तू आपल्याकडे नसेल तर काय करावं, एखादी जर वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती स्किप केलीत म्हणजेच नाहीच घेतलीत तरी देखील चालेल, मात्र जेवढ्या असतील तेवढ्या घेण्याचा प्रयत्न करा. यासोबतच थोडेसे आपल्याला काळे तीळ लागणार आहेत आणि थोडासा गूळ देखील लागणार आहेत, हे देखील तुम्ही त्या तांब्यामध्येच घाला. यासोबतच तुम्हाला जर कच्चं दूध भेटलं गाईचं, देशी गाईचं जर कच्चं दूध भेटलं तर 2-3 थेंब देखील या पाण्यामध्ये टाका. आता हे घेऊन जायचं आहे आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ. जाताना एक दिवा सुद्धा न्यायचा आहे, दिवा कणकेचाच असावा आणि हा दिवा तुम्ही घेऊन जा. आणि या दिव्यामध्ये एकतर शुद्ध तूप घाला गाईचं, जर ते नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता, तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता. तिन्हीपैकी जी तुमच्याकडे वस्तू असेल ती तुम्ही वापरावी. आणि यासाठी आपल्याला लांब वात देखील लागणार आहे, कारण आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत आहोत. ज्यावेळी आपण देवांची पूजा करतो त्यावेळी आपल्याला गोल वात लावायची असते. ज्यावेळी आपल्याला धनाची म्हणजेच एखाद्या देवीची आपण पूजा करतो म्हणजेच काय तर पैसा येण्यासाठी आपण ही पूजा करणार आहोत, यासाठी आपल्याला लांब वात लागणार आहे. याच्यासाठी आपल्याला 2 वाती बनवून घ्यायच्या आहेत आणि या 2 वाती नंतर एकत्र करून एकच वात बनवायची आहे. अशा प्रकारची वात बनवून घ्या. नंतर हा दिवा देखील तुमच्या सोबतच घेऊन जा. घेऊन गेल्यानंतर प्रथम तर पिंपळ वृक्षाला नमस्कार करायचा आहे, पाया पडायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्ही जे जल नेलेलं आहे ते अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची जी ज्योत आहे, जी वात आहे ती तुमच्या साईडला झाली पाहिजे, वृक्षाच्या साईडला करू नका, तुमच्या साईडला झाली पाहिजे. आणि तुम्ही ज्यावेळी या झाडाची पूजा कराल त्यावेळी तुमचं जे तोंड आहे ते तुमचं तोंड पूर्व दिशेला झालं पाहिजे. अशा पद्धतीनेच तुम्ही उभं राहून या झाडाची पूजा करू शकता किंवा बसून करा. ही पूजा संपन्न झाल्यानंतर, दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला या झाडाला 28 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 28 प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही नैवेद्य नेला असेल तर नक्कीच दाखवा आणि नैवेद्य न्यायच जर कोणतं एखादं फळ नेलं तर अतिशय उत्तम, नाही भेटलं तर तुम्ही खडी साखर किंवा साधी साखर जरी तुम्ही नेली तरी देखील चालेल. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ थोडंसं जे गव्हाचं पीठ आणि थोडीशी साखर हे मिश्रित करून आपल्याला तिथे एक चिमूटभर अर्पण करून यायचे आहे. येताना दुसरा कोणता नैवेद्य नाही नेला तरी देखील चालेल, मात्र थोडंसं गव्हाचं पीठ आणि साखर एकत्रित करून न्या, तिथे तो नैवेद्य दाखवा आणि ते तिथेच सोडून यायचं आहे, म्हणजे तिथेच अर्पण करून यायचं आहे. पाठीमागे येत असताना नाक घासून पाया पडा आणि गुपचूप आपल्या घरी निघून या. पाया पडत असताना मनामध्ये हा भाव ठेवा की माझे हातून जे काही कळत न कळत पाप झालं असेल, एखाद्याचं मन दुखावलं गेलं असेल किंवा कोणतीही गोष्ट आपल्याकडून जर चुकून झाली असेल किंवा जाणून बुजून जरी तुमच्याकडून एखाद्याचं मन दुखावलं गेलं असेल तर अशा कळत न कळत झालेल्या सर्व पापांची मी क्षमा मागत आहे माता लक्ष्मी असं म्हणायचं आहे. लक्ष्मी नारायणा, मी झालेल्या सर्व चुकांबद्दल मी माफी मागत आहे आणि मला क्षमा असावी. कळत न कळत जे काही माझ्या हातून घडलं आहे, कर्म पाप जे काही घडलं असेल त्या सर्व पापांची मी क्षमा मागते असं म्हणून आपल्याला नाक घासून तिथे पाया पडायचं आहे आणि विनंती करायची आहे की माझ्यासोबत माझ्या घरी चला. आता हा जो उपाय आहे तो केव्हा करायचा आहे, तर हा उपाय उद्या संध्याकाळी म्हणजेच 5 वाजल्यापासून तुम्ही 8 वाजेपर्यंत रात्री हा उपाय करू शकता. लक्षात ठेवा, प्रदोष समयी जसं की 5 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि नंतर हे झाल्यानंतर तुमची क्षमा वगैरे मागून झाल्यानंतर तुम्हाला बिना पाठीमागे वळून पाहता घरी निघून यायचं आहे. जाताना देखील कुणाशी बोलायचं नाही, येताना देखील कुणाशी बोलायचं नाही, जाताना देखील पाठीमागे वळून पाहायचं नाही, येताना देखील पाठीमागे वळून पाहायचं नाही. हा उपाय एवढाच आहे. एक वेळ केल्यानंतरच तुम्हाला खूप छान असा अनुभव येणार आहे. जर तुम्हाला 8 दिवसात खूप चांगला प्रभाव जर या उपायाचा जाणवला तर तुम्ही हा जो उपाय आहे जो तुम्ही रथसप्तमीला उद्या करणार आहात तो सलग 3 शुक्रवार करायचा आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातले सगळेच्या सगळे प्रश्न हे मार्गी लागतील आणि आयुष्यात एक सुख समाधान समृद्धी यायला सुरुवातही होईल. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.